नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी बारा एकरची काजूबाग दाखवणार आहे. प्लॉटमध्ये साडेचारशे काजूची झाडं आहेत आणि बाकीचा प्लेस आहे तो मोकळा आहे आणि सपाट शेत जमीन आहे आणि वाडी वस्तीला लागून असलेली शेत जमीन. लाईट कनेक्शन आणि पाणी या ठिकाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध असलेली ही शेत जमीन आहे. टोटली पावणे बारा एकरचा प्लॉट आहे. सिंगल टायटल, सातबारा एकच आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. वर्ग एकची जमीन आहे. टायटल, सर्च रिपोर्ट, वकील सर्च रिपोर्ट क्लिअर असलेली ही शेत जमीन आज मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती जास्तीत जास्त घेता येऊ शकते. पूर्ण संपूर्ण प्लॉट हा टेबल आणि स्लाइडली सरकता असा हा प्लॉट आहे. बारा एकरमध्ये साडेचारशे काजूची झाडं आहेत. म्हणजे कमीत कमी तीन टन काजूचं उत्पन्न, म्हणजे काजू बीचं उत्पन्न या ठिकाणी अपेक्षित उत्पन्न, वार्षिक उत्पन्न या ठिकाणी दरवर्षी मिळत आहे. अशी ही शेत जमीन या ठिकाणी अजून ह्यामध्ये तुम्ही अधिक काही डेव्हलपमेंट करू शकता, अशी ही शेत जमीन आहे. तर मंडळी, न विसरता या ठिकाणी हा व्हिडिओ किंवा ही जमीन बघा तुम्ही. तुम्हाला जर ही जागा आवडली तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी ती विकत घेऊ शकता. अशी ही शेत जमीन खूप रिझनेबल किमतीमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. पूर्ण टेबल ग्राउंड मैदानी प्लॉट आहे. आजूबाजूला वस्ती आहे, गाव वस्ती आहे. पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला तीन ते चार तास या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच मेन जो हायवे आहे त्या हायवेपासून ही जागा जवळपास आहे. म्हणजे जो मेन रत्नागिरी कोल्हापूर जो समृद्धी महामार्ग आहे त्या महामार्गापासून ही काजूबाग जवळपास आहे. तसेच स्टेट हायवे जवळपास आहे. प्लॉटपर्यंत डांबरी रोड आहे. डांबरी रोडचा रोड फ्रंटेज असलेली ही शेत जमीन आहे. तर मंडळी, हायवे जवळपास असलेली ही शेत जमीन आहे. अशा प्रकारच्या शेतजमिनी ह्या क्वचितच आपल्याकडे येत असतात. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे ही शेतजमीन आहे. आपल्या प्लॉटपासून रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा विचार केल्यास या ठिकाणी तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून कमीत कमी पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. आणि असा हा प्लॉट मस्त स्वच्छ आणि सुंदर आणि चांगल्या वातावरणात, चांगल्या क्लायमेटमध्ये या ठिकाणी तुम्ही मस्त एखादं शेतघर बांधू शकता, फार्म हाऊस बांधू शकता आणि अजून काजूची लागवड करू शकता. म्हणजे काजू प्लांटेशन या ठिकाणी आणखी वाढवू शकता, कारण साडेचारशे झाडं ही फक्त निम्म्या भागात लावलेली आहेत. बाकीचा प्लेस आहे तो अजून मोकळा आहे, म्हणजे त्यामध्ये तुमच्या आवडीचं प्लांटेशन त्या ठिकाणी करू शकता. हा जो परिसर आहे या ठिकाणी जास्तीत जास्त आंबा शेती केली जाते, काजूची शेती केली जाते, तर ती शेती या ठिकाणी तुम्ही करू शकता, बांबू लागवड करू शकता. कारण आपल्या प्लॉटच्या थोड्याशा अंतरावरून एक वाहती नदी जाते, म्हणजे आपल्या प्लॉटला टच नाही आहे, पण ती नदी या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. हा समोर दिसतोय हा गेट आहे आणि ह्या गेटमधून आतमध्ये गेलात की आपला प्लॉट पूर्ण सुरुवात होतो आणि डांबरी रोडला पण फ्रंटेज आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे वाडी वस्तीमध्ये आहे हा प्लॉट. सांगायचं म्हणजे ही जागा संपूर्ण वाडी वस्तीला लागून आहे, म्हणजे या ठिकाणी फार्म हाऊस बांधून तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही राहू शकता, या ठिकाणी तुमचा टायमिंग स्पेंड करू शकता आणि नक्कीच निसर्गाचा पूर्ण आनंद घेऊ शकता या ठिकाणी. जर वयाच्या पन्नाशीनंतर म्हणजे तुम्ही उतरत्या वयामध्ये जर जागा घेण्याच्या मोडमध्ये असाल, म्हणजे पन्नास वर्षानंतर माणूस काय करतो की रिटायरमेंटच्या आसपास पोचतो, मग त्यावेळेस एखादं फार्म हाऊस आपल्याकडे असणं गरजेचं आहे, त्यामधून चांगलं उत्पन्न मिळू शकतं, म्हणजे त्या पद्धतीचं उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. कारण तीन टन काजू बी आत्ता ऑलरेडी या ठिकाणी मिळत आहे. आणि जर तुम्हाला आणखी जर तुम्हाला पाहिजे असेल, उत्पन्न घ्यायचं असेल तर अधिक अधिक अजून लागवड करावी लागेल काजू आंब्याची. या ठिकाणी बांबू प्लांटेशनसुद्धा चांगलं होऊ शकतं. आणि गाव वस्ती आहे, भर गाव वस्तीमध्ये असलेली ही बा पावणे बारा एकरचा प्लॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल विकत तर ह्या जागेचं लोकेशन तुम्हाला मिळणार नाही आहे, पण प्रत्यक्ष तुम्ही मला कॉल करून ही जागा व्हिजिट करू शकता. कोणतीही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. तर मंडळी, ही जागा मुख्य शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे.
शेत शेतीचा सातबारा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला पंधरा दिवसामध्ये मी करून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. शेतकरी दाखले आज आमचे जे शेतकरी दाखले असतात ते पूर्ण व्हेरीफाय असतात, म्हणजे ते तुमचे कुठेही अडचण येणार नाही आहे. दाखला कुठेही तुम्ही चालवू शकता. तर या ठिकाणी शेतकरी दाखला बनवायचा असेल तर या ठिकाणी नक्कीच तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच हे जागेची व्हिडिओ आणि अजून नवीन जागेंची व्हिडिओ बघायचे असतील तर तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मंडळी, माझे व्हिडिओ नेहमीच येत असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, या जागेची किंमत तुम्हाला उत्सुकता लागली असेल की या ठिकाणी साडेसहा लाख रुपये पर एकर हा रेट आम्ही या ठिकाणी सांगतोय. म्हणजे खूप रिझनेबल किंमत आणि लागवड केलेली जागा तुम्हाला या ठिकाणी मिळते.